हे chhagan bhujbal पुण्यात गेला आणि तिथं हिंदीत शेर बोलला, तलवार घासेंगे मग दाखेंगे. काय दाखवतो रे बोचे? हे chhagan bhujbal पुण्यात गेला आणि तिथं हिंदीत शेर बोलला, तलवार घासेंगे मग दाखेंगे. काय दाखवतो रे बोचे? काय दाखवतो रे बोचे? काय दाखवतो रे बोचे?
आदरणीय मनोज दादा यांचा या व्हिडिओमधला शेवटचा शब्द ऐकलात ना? काळजीपूर्वक ऐकलात ना? गुलाब पुष्प उधळल्यासारखं वाटलं की नाही? chhagan bhujbal यांच्या विरोधामध्ये बोलत असताना manoj jarange नेहमीच घाणेरड्या भाषेचा उपयोग करतात आणि मग सोशल मीडियावर chhagan bhujbal यांचे समर्थक देखील अत्यंत हीन दर्जाची भाषा वापरत maratha बांधवांना चार शब्द ऐकवतात. पुण्यामध्ये भाषण करत असताना chhagan bhujbal यांनी एक हिंदी शेर सांगितला, त्या बदल्यात manoj jarange यांनी chhagan bhujbal यांना थेट शिवीच दिली. एकीकडे manoj jarange असं म्हणतात की जातीय तेढ वाढत चाललेली आहे, महाराष्ट्रातला सलोखा हा बिघडत चाललेला आहे, maratha आणि ओबीसी वाद हा संपायला हवा. अहो पण याची सुरुवात कोणी करावी? तुम्ही जर तुमच्या जाहीर भाषणांमधून असले घाणेरडे शब्द वापरत असाल, अशा शिव्या जर देत असाल तर तुम्ही ज्यांना शिव्या देत आहात त्यांच्या समर्थकांना राग येणारच ना, आणि मग त्यानंतर ते व्यक्त होणारच ना. आजपर्यंत manoj jarange यांच्याबद्दल किंवा यांच्या विरोधामध्ये जे जे कोणी जे जे काही बोललेले आहेत ती सगळी भाषणं, ते सगळे व्हिडिओज काढून बघा मित्रांनो, कोणीही यांना शिव्या दिलेल्या नाहीयेत किंवा हे जशी भाषा वापरतात तशी भाषा सुद्धा कोणीही वापरलेली नाहीये. मग हे अशी भाषा का वापरतात बरं? हे का शिव्या देतात? शिक्षण आणि सुसंस्कृतपणा यांचा तसा फारसा संबंध नाही. तुमचं शिक्षण कमी आहे याचा अर्थ तुम्ही असंस्कृतासारखं असभ्यच वागावं असं काही नाहीये. शिक्षण कमी असलं जरी तरी सुद्धा आपण आपल्या सुसंस्कृतपणाने, सभ्यपणाने लोकांची मनं जिंकू शकतो, आपलं म्हणणं व्यवस्थित मांडून ते लोकांना पटवून सुद्धा देऊ शकतो. अहो आपल्या maharashtra राज्याचे एक मुख्यमंत्री हे तर चौथी पासच होते ना, पण त्यांच्या तोंडून असली घाणेरडी भाषा आपण कधीच ऐकलेली नाही. अनेक जण उघडपणे बोलत आहेत की यांच्या आंदोलनाला, उपोषणाला आमचा अजिबात विरोध नाही, मात्र हे जी भाषा वापरतात त्यावर अनेकांना आक्षेप आहे. जाहीर सभेच्या भाषणातून अशी शिवीगाळ करणं आणि त्यामुळे मग नंतर यांचे समर्थक जे चित्कारतात, टाळ्या वाजवतात, शिट्ट्या वाजवतात, त्यामुळे यांना सुद्धा आणखी हुरूप येतो. पण मग सोशल मीडियावरून हे ज्यांना शिवीगाळ करत होते त्यांचे समर्थक जेव्हा प्रत्युत्तर द्यायला लागतात तेव्हा मात्र मग परत यांचे समर्थक सुद्धा हीन दर्जा गाठून एकमेकांवर घाणेरड्या शिव्यांचा भडीमार करायला लागतात. एकीकडे म्हणायचं की राजकारणाची पातळी बघा कशी खाली गेलेली आहे. अहो पण ती नेली कोणी? सर्वसामान्य जनतेने नेली आहे का? तुमच्यासारख्या नेत्यांनीच नेलेली आहे. होय, आता हे आंदोलक राहिलेले नाहीत, हे आता नेते झालेले आहेत. नेता झाल्यानंतर जबाबदारी अधिक वाढते हे कदाचित यांच्या अजूनही लक्षात आलेलं नाहीये. हे ज्याप्रमाणे उघड उघड शिवीगाळ करतात त्याचप्रमाणे यांच्या समर्थकांना सुद्धा असं वाटतं की आपण सुद्धा याच भाषेमध्ये बोलावं आणि ते ती भाषा वापरतात. पण अशी भाषा वापरणाऱ्यांना महाराष्ट्र धर्म, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची अस्मिता, छत्रपती शिवरायांचे विचार यावर बोलण्याचा कुठलाही नैतिक अधिकार अजिबातच नाही असं वाटून जातं. ज्या मंचावर छत्रपती शिवप्रभूंची प्रतिमा ठेवलेली आहे, मूर्ती ठेवलेली आहे, त्याच मंचावरून असली अश्लील आणि शिवराळ भाषा वापरणं हे कितपत योग्य आहे? आजपर्यंत देशामध्ये, राज्यामध्ये भरपूर आंदोलने झाली, भरपूर उपोषणं झाली, मात्र त्या दरम्यान कधीही असले प्रकार घडले नव्हते. दुर्दैवाने महाराष्ट्रामध्येच याची सुरुवात झालेली आहे आणि आता या गोष्टीने कळस गाठलेला आहे. मित्रांनो, आपलं म्हणणं एखाद्याला पटवण्यासाठी खरंच शिवीगाळ करणे किंवा असभ्य भाषा वापरणे गरजेचेच आहे का? Every action has equal reaction. तुम्ही ज्या भाषेमध्ये बोलणार तुम्हाला उत्तर देखील कोणी ना कोणीतरी त्याच भाषेमध्ये देणारच. मग वाईट वाटून घ्यायचं काहीच कारण नाही. आता सुरुवात कोणी केली आणि याचा शेवट कोण करणार या वादामध्ये पडण्यात सुद्धा खरंच काहीच अर्थ नाही. पण हे कुठेतरी निश्चितच थांबायला हवं, हे गरजेचं आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.